अगोदर पण फोन केलता. एक एकरला समजा व्हॅल्युएशन तीन लाख रुपये निघलं तर सायंत्रिक अठरा हजार स्टॅम्प ड्युटी भरू द्या, पण त्याच्यात एखादी उतार्यात चूक काढायची आणि चूक काढल्यानंतर चाळीस चाळीस हजार रुपये ते शेतकरी तिथं देऊन काम करावं लागतं.
मॅडम, भविष्यात अशी एक जर तक्रार आली तर याद राखा. बघा सांगतो, तुम्ही आता महिला आहेत, अशा पद्धतीनं तुमच्याकडनं काम करणं अपेक्षित नाहीये.
मी तुम्हाला असं खूप साहेब
तुम्ही तुम्हाला म्हणजे अजिबात चालणार नाही.
सर, बाहेर एजंट काय करतात मला माहिती.
साहेब असं असे खूप वाईट दाखवतो
तुम्हाला मी स्वतः तुम्ही मला भेटायला आल्यावर मी तुम्हाला ताकीद देऊन सांगितलं होतं
हो.
साहेब, एका
तुमच्या गप्पस मी बोलतोय, मध्ये मध्ये बोलू नको बाबा. तुम्हाला मी ताकीद दिलती की तुमच्याबद्दल खूप तक्रारी आहेत, तुम्ही सुधारायचं बघा.
हो सर, पण
आणि तर असं आहे, एक महिला भगिनी म्हणून एक वेगळा आमचा बघण्याचा सहानुभूतीपूर्वक दृष्टिकोन असतो, पण तुम्ही फक्त नियम दाखवता ठीक आहे, पण बाकीचे उद्योग होतात त्याचं काय करायचं?
सर सर बाहेर एजंट काय
ते नियम बाह्य आहेत ते बाहेर कसे एजंट आत हे बघा, ऑफिस सामील असल्याशिवाय बाहेरचे एजंट काही करू शकत नसते.
हां. नाही.
हे आम्ही चाळीस वर्ष अनुभव घेतलेला आहे क्षेत्रातला. तसं तुम्ही बाहेर काय करतात हे असं म्हणून चालणार नाही. तुम्ही आता ही शेवटची संधी आहे तुम्हाला, याच्याबद्दल आम्हाला नाहीतर इथं इथं काय वरपर्यंत तक्रारी करावं.